खानापूर येथील जळीतग्रस्त कुटुंबाला एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांच्याकडून मदत. खानापूर येथील संगय्या स्वामी यांचे राहते घर आज मंगळवार रोजी पहाटेच्या दरम्यान लागलेल्या आगीत जळून खाक झाले असून या घटनेची माहिती एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांना मिळाली. श्री कोगनुरे यांनी त्वरित जळीतग्रस्त संगय्या स्वामी यांची भेट घेतली आणि कुटुंबियांना धीर देत सांत्वन करून मदत केली. या आगीच्या घटनेत संगय्या स्वामी यांच्या घरातील सर्व जीवनावश्यक वस्तू जळून खाक झालेल्या आहेत. सुदैवाने या दुर्घटनेत जीवितहानी झाली नाही. स्वामी यांचे संसार उघड्यावर पडले आहे. एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री कोगनुरे यांनी घटनास्थळी भेट देऊन माणुसकी दाखवत त्यांनी सहाय्य केले आहे. श्री स्वामी हे खानापूर येथील मंदिराचे पुजारी असून याच मंदिराच्या परिसरात स्वामी हे कुटुंबासह वास्तव्यास आहेत. गत मंगळवार रोजी पहाटे स्वामी मंदिरात पूजा करण्यासाठी गेले असतानाच अचानक घरामध्ये आगीने भडका घेतला. यात घर जळून खाक झाले आहे. यावेळी एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे व त्यांच्या फौजफाटा जळीतग्रस्त संगय्या स्वामी यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन धीर देत सांत्वन केले. श्री कोगनुरे म्हणाले की, मी शेवटच्या श्वासापर्यंत समाजातील पीडित माणसांचे अश्रू पुसण्याचे काम करत राहीन. मी खारीचा वाटा उचलण्याचा प्रामाणिक प्रयत्न आयुष्यभर करणार आहे.